नमस्कार, आपणा सर्वांचे आजचे पंचांग सोमवार 3 जून 2024 या भागात पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना आपण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर बाबींबद्दल माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 3 जून 2024, दिन सोमवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी 7:13, चंद्रोदय सकाळी 3:50 4 जूनला, तर चंद्रास्त 4:09. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी द्वादशी 4 जूनला 12:18 पर्यंत, नक्षत्र 4 जूनला 12:05 पर्यंत अश्विनी, योग सौभाग्य सकाळी 9:11 पर्यंत, त्यानंतर शोभन योग, करण कौलव दुपारी 1:29 पर्यंत, त्यानंतर तैतिल योग जून 4 पर्यंत 12:18 पर्यंत, त्यानंतर गरकरण सुरू होईल. चंद्र राशी मेष, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र रोहिणी. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:34 पासून ते सकाळी 5:17 पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:10 पासून ते 1:03 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:49 पासून ते 3:42 पर्यंत. तर रात्री 7:12 पासून ते 7:34 पर्यंत या काळात घरात केरकचरा काढणे <clears throat> तसंच जेवायला घेऊ नये. असे केल्यास लक्ष्मी देवीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल संध्याकाळी 5:21 पासून ते 6:51 पर्यंत. राहुकाल हा अशुभ काल सकाळी 7:39 पासून ते 9:18 पर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेतल्यास कार्यात अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल दुपारी 2:16 पासून ते 3:55 पर्यंत. यमगंड सकाळी 10:58 पासून ते दुपारी 12:37 पर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. आज सोमवार, सोमवार हा महादेवाचा दिवस, तर यासाठी मी तुम्हाला नेहमी जो उपाय सांगतो तोच उपाय इथे सांगतो आहे. महादेवाच्या मंदिरात जायचे, ओम नमः शिवायचा कमीत कमी 108 वेळा जप करायचा. त्यानंतर 1 ते 9 म्हणजे जे आपले आहेत 1 ते 9 आकडे जे आहेत त्यांचे जे उपाय आहेत ते आपल्याला महिनाभरात 4 सोमवार येतात. तर 4 सोमवार मिळून हे 1 ते 9 नंबरसाठी उपाय करायचे असतात. त्यामध्ये जसे आपला मुलांक आहे, भाग्यांक आहे, आपला मिसिंग नंबर आहे, म्हणजे जे नंबर आपल्या लोशू ग्रेडमध्ये नाही किंवा आपल्याला अँटी आहेत काही ग्रह, तर ज्याही ग्रहाचा त्रास असेल तर त्या दृष्टीने आपल्याला हे पूर्णच्या पूर्ण 9 अंकांचा उपाय 4 सोमवारमध्ये कव्हर करायचा आहे. तर तो असा आहे, 1 म्हणजे अष्टगंधाचा टिळा लावणे, 2 म्हणजे महादेवाच्या पिंडावर दूध वाहणे, 3 म्हणजे हरभऱ्याची डाळ, सोक चना डाळ, हरभऱ्याची डाळ, भिजलेली हरभऱ्याची डाळ ती वाहणे, 4 नंबर म्हणजे महादेवाच्या पिंडावर पाणी वाहणे, 4 किंवा 7, 5 नंबर म्हणजे बिल्वापत्र फूल वाहणे महादेवाच्या पिंडावर, 6 म्हणजे दही वाहणे, 7 म्हणजे पाणी, 8 म्हणजे अगरबत्ती धूप लावणे, 9 म्हणजे त्यावर मधु वाहणे. तर अशा प्रकारे 1 ते 9 अंकांना म्हणजे सगळ्याच्या सगळ्या ग्रहांना प्रसन्न ठेवण्याकरिता आपण महादेवाचा हा उपाय 4 सोमवार मिळून करावे. रोज दर सोमवारी कधी पहिले समजून जा, एखाद्या सोमवारी तुम्ही पाणी, दूध आणि बिल्वापत्र वाहले तर दुसऱ्या वेळेस दही आणि मधु आहे, दही मधु वाहणे, धूप अगरबत्ती तर तुम्ही दर सोमवारी पण लावू शकता. तर काही अशा पद्धतीने आपल्याला 9च्या 9 अंकांना व तसेच या ग्रहां त्यांच्याशी संबंधित असलेल्या ग्रहांना प्रसन्न ठेवण्यासाठी हा अतिशय चांगला उपाय आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन हा उपाय करणे अतिशय फायद्याचे आहे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आजचा सोमवार हा दिवस महादेवाच्या कृपेने आपला चांगला जावो. धन्यवाद.